नमस्कार, N FOR NEWS मध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आता पाहूया महाराष्ट्रातील शैक्षणिक, सांस्कृतिक, राजकीय आणि इतर घडामोडींचा आढावा. वळूया पुढील बातमीकडे.
तांबरवाडी राजेवाडी जिल्हा परिषद शाळेची डिजिटल शिक्षणाकडे वाटचाल. ग्रामपंचायत आणि शालेय समितीच्या विशेष सहकार्यातून संगणक ज्ञानास सुरुवात. औसा तालुक्यातील तांबरवाडी राजेवाडी गावातील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेतील संगणक शाळेच्या इमारतीची छत गळती होऊन संगणक काही दिवसापासून बंद होते. विद्यार्थी आणि पालकांच्या आग्रहास्तव ग्रामपंचायत आणि शालेय व्यवस्थापन समिती यांच्या विशेष सहकार्यातून तांबरवाडी राजेवाडी गावचे भविष्य असलेल्या जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेतील संगणक कक्ष चालू झाल्याने विविध विद्यार्थी आणि पालकातून आनंद व्यक्त केला जातोय. आज आपल्या लातूर जिल्ह्याला शिक्षणाची पंढरी म्हणून ओळखलं जातं, मात्र ग्रामीण भागातील विद्यार्थी ही डिजिटल शिक्षणापासून वंचित राहू नये यासाठी प्रयत्न केले जातात. याच संकल्पनेतून शाळेचे नवनिर्वाचित मुख्याध्यापक बालाजी माने यांनी शाळेतील मुख्याध्यापक पदाचा पदभार स्वीकारताच शाळेतील संगणक दुरुस्ती करून संगणक कक्ष चालू केला असून आज लहान लहान चिमुकले विद्यार्थी संगणक चालवताना दिसत आहे. आजपासून जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेत एक नवीन उपक्रमास सुरुवात करण्यात आली. हा उपक्रम म्हणजे तांबरवाडी राजेवाडी गावातील कोणाचाही वाढदिवस असेल त्यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य द्यावे अशी संकल्पना शाळेच्या वतीने सुरुवात करताच तांबरवाडी गावातील नवयुवक निशांत जीवतराव पाटील यांची आपल्या वाढदिवसानिमित्त शाळेतील विद्यार्थ्यांसाठी त्यांनी डिजिटल बोर्ड दिले आणि मुख्याध्यापक बालाजी माने यांनी ही माहिती दिली. यावेळी मुख्याध्यापक बालाजी माने, सहशिक्षक Birajdar Jadhav, Mugade madam, Mehetre madam, Parshewar madam, Suryavanshi madam सह शाळेतील विद्यार्थी आणि शिक्षकवृंद उपस्थित होते.
मला सांगायला खूप आनंद वाटतोय आज तुम्ही संगणक कक्षात उभा आहे. बऱ्याच वर्षापूर्वी आमच्या शाळेमध्ये संगणकाची उपलब्धता या गावातून करून देण्यात आली होती, पण काही अडचणीमुळे छत गळत होता, पिशी खराब झाल्या, त्यामुळे ते बंदावस्थेत होतं. पण मी कार्यभार स्वीकारल्यानंतर शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सर्व पदाधिकारी, त्यानंतर आमच्या गावचे सरपंच आणि त्यांचे सदस्यगण या सर्वांनी अतिशय मोलाचं सहकार्य करून मला वेळोवेळी मार्गदर्शन करून आज या ठिकाणी संगणक कक्ष पुनर्जीवन करण्याचा करण्यासाठी जे सहकार्य त्यांनी मला मोलाचं सहकार्य केलेलं आहे, त्यासाठी मी त्यांचा प- प्रथमतः ऋणी आहे.
आमच्या शाळेमध्ये हे जे कम्प्युटर आहे, संगणक आहे, हे मुख्याध्यापकाच्या प्रयत्नांनी आज सुरू झालेले आहे. आणि आजकालच्या युगामध्ये कम्प्युटर ज्ञान, नॉलेज राहणं खूप महत्त्वाचं आहे. प्रत्येक विद्यार्थ्याला कम्प्युटर म्हणजे काय, त्याचे पार्ट्स कोणकोणते असतात, त्याच्यावर कुठला अभ्यासक्रम लोड कर करता येतो, त्याचा आपल्या पुढच्या जीवनामध्ये काय त्याचा फायदा आहे, ही सगळी माहिती प्रायमरी जी आहे ती त्यांना माहिती पाहिजे. आणि हे जर माहीत असेल तर आपल्याला सिलेबससुद्धा त्याच्यावर लोड करता येईल, त्याचा सराव प्रॅक्टिस घेता येईल. आणि वेगवेगळ्या प्रकारची जी संकल्पना आहे त्या मुलांना फक्त सांगून कळत नाही, तर या कम्प्युटरवर दाखवल्यानंतर त्या प्रत्येक त्यांच्या संकल्पना दृढ होतील आणि त्यांना ते कायमस्वरूपी लक्षात राहण्यासाठी कम्प्युटरचं ज्ञान असणं खूप महत्त्वाचं आहे.
आमच्या शाळेमध्ये संगणक कक्ष आहे. तेथे ते संगणक आपले भिंत वगैरे गळाल्यामुळे ते नादुरुस्त झालेले होते. आता आमच्या शाळेत नवीन मुख्याध्यापक श्रीमान माने सरांनी ते संगणक सर्व दुरुस्त करून घेतलेले आहे. गावातील सर्वांनी मदत केल्यामुळे ते संगणक दुरुस्त झालेले आहेत. आता मी सर्व विद्यार्थ्यांना, जास्तीत जास्त मुलींना ते शिकवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि त्या नॉलेज नॉलेज भरपूर देण्याचा प्रयत्न करणार.
शाळेमध्ये से स्पेशल काम कम्प्युटर लॅब आहे, परंतु पाव पावसामुळे ती लॅब गळत असल्यामुळे आमचे संगणक खराब झालेले होते. आज माने सर केंद्रीय प्राथमिक मुख्याध्यापक झाल्यामुळे त्यांनी तेव्हापासूनच संगणक सगळे दुरुस्त करून घेतलेले आहेत आणि विद्यार्थ्यांना सुलभ आणि प्रगल्भ शिक्षण प्रणाली करून उपलब्ध करून देण्यासाठी सर्व संगणक त्यांनी दुरुस्त करून घेऊन विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून दिलेले आहेत.
आज आपल्या शाळेतील मुख्याध्यापक माने सर यांच्या संकल्पनेतून वाढदिवसाचा जो खर्च असतो तो इतरत्र आपल्या तरुण तडफदार मुलांनी किंवा शिक्षणप्रेमींनी इतरत्र न खर्च करता शाळेसाठी खर्च करावा असे आव्हान केल्याबरोबर आपल्याच गावातील निशांत पाटील यांनी धडाडीनं पुढे होऊन आपल्या वाढदिवसानिमित्त त्याने शैक्षणिक साहित्य दिलेलं आहे आणि या शैक्षणिक साहित्याच्या माध्यमातून आपले गोरगरीब जनतेची लेकरं शिकणार आहेत. आणि आजच या मुलीनं पहिल्या दिवसाला सुद्धा तिनं आज रोजी हे मुळाक्षर स्वरचिन्ह शब्द वाचून दाखवले.
याबरोबरच या बातमीपत्रात आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रामध्ये. जर महाराष्ट्रभरातील घडामोडी आपणास पाहायच्या असेल तर नक्कीच एन फॉर न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अधिक माहितीसाठी संपर्क नऊ तीन दोन दोन नऊ नऊ एक नऊ एक नऊ. मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका.
एन फॉर न्यूजवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विज. एन फोर न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
नमस्कार, एन फोर न्यूज देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार.
नमस्कार, मैं Bollywood actor Ramesh Goyal N for news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं.